मित्रांनो, आजकाल विवाहबाह्य संबंधांच्या अनेक घटना सर्रास पाहायला मिळतात. कधी नवरा फसवणूक करतो तर कधी बायको, तर कधी दोघेही एकमेकांना फसवत असतात. अशा अनेकांच्या अफेअरच्या गोष्टी सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. नवऱ्याची फसवणूक करणाऱ्या बायकोचा आणि तिच्या बॉयफ्रेंडचा व्हिडिओ सोशल मीडियावर आता चांगलाच व्हायरल होत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये एक जण त्यांच्या घरातल्या बेडरूममध्ये प्रवेश करतो. बेडशीट काढत बेड उघडताना दिसतोय. त्याच्या बायकोचा बॉयफ्रेंड बेडच्या आतमध्ये लपल्याचे पाहायला मिळते. नवऱ्यासोबत काही लोक दिसतात, त्यांच्या हातात काठ्या असल्याचे दिसते. बायकोच्या बॉयफ्रेंडला रंगेहात पकडल्याचा पुढे काय घडते ते व्हिडिओमध्ये दाखवले नसले तरीही पुढे काय घडले असेल याची कोणीही सहज अंदाज लावू शकतो. हा व्हायरल व्हिडिओ सनकी मेमर नावाच्या अकाउंटने इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शेअर करण्यात आला असून आतापर्यंत या व्हिडिओला 7 लाखांपेक्षा जास्त वेळा पाहिले गेले आहे. नेटकऱ्यांनी या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कमेंट्स केले आहेत. काहींनी बॉयफ्रेंडसह बायकोलाही फटके पाडण्याची शक्यता वर्तवल्याची गोष्ट केलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून एक बॉयफ्रेंड कशा प्रकारे पलंगामध्ये लपला आहे आपण बघू शकताय. आणि घडला असा आहे की नवरा रोज कामावर जायचा आणि कामावर गेल्यानंतर बायको त्याच्या बॉयफ्रेंडला लगेच बोलवून घ्यायची. पण एके दिवशी या नवऱ्याने पाळत ठेवली आणि तो ऑफिसला न जाता तिथेच साईडला लपून राहिला आणि जसा बॉयफ्रेंड घरात घुसला तसा त्याने दरवाजा ठोठावला. हे बघून पत्नी आणि तो बॉयफ्रेंड घाबरला. पत्नीने तिच्या बॉयफ्रेंडला पलंगामध्ये लपवले, पण नवऱ्याला समजले होते की हा घरात आहे. तो शेजारच्या पाजाऱ्यांना जमा करून लाठ्या काठ्या घेऊन तिथे आला. पूर्ण घर जमल्यानंतर त्याने शेवटी पलंग.